इकडे इथं बारा लेण्या गौतम बुद्धाच्या आहेत. किती? बारा लेण्या. एक ते नऊपर्यंत हे मठ आहे. मठ म्हणजे आपण तिथं जेवण करू शकतो, अभ्यास करू शकतो, मेडिटेशन करू शकतो, पूजा करू शकतो. आणि ही दहा नंबर हे फक्त पूजा हॉल, इथं फक्त पूजा प्रेयर हॉल आहे, म्हणजे आपण इथं प्रार्थना वगैरे घेऊ शकतो. त्याच्यानंतर अकरा नंबर बारा नंबर हॉस्टेलमध्ये कशी रूम असतात मुलांसाठी, तसे ते रूम बनलेले भिक्षुकासाठी, ते अकरा नंबर आणि बारा नंबरच्या लेणीमध्ये. पण तिथं गौतम बुद्धाची मूर्ती अशी टीचिंग मुद्रावर बसलेली. ही टीचिंग म्हणजे धम्मचक्र असं म्हणतो आपण याला, अशा मुद्रावर बसलेली आहे. पण ते पद्मासनावर आहे. पद्मासन म्हणजे वरती पाय आहे त्यांचे असे, हां. आणि इथं हे अभय आसन म्हणजे हे खाली पाय सोडलेले आहे, बरोबर. पण टीचिंग मुद्रामध्ये, टीचिंग मुद्रा म्हणजे हे धम्मचक्र आसन. अशा सोळा आसनं असतात आपल्या बॉडीसाठी, किंवा कोणत्याही बिमारीसाठी. जर तुम्हाला हल करायचं आहे तर तुम्ही मेडिटेशन करा. फक्त दहा मिनटं सकाळी उठून मेडिटेशन केलं तर तुमचं जे काही दुखणं असेल ते नव्याण्णव टक्के पूर्ण होतं. ते मेडिटेशन कसं असतं, हे मेडि असं असं बस असं हे मेडिटेशन. हां, हे टीचिंग म्हणजे जे ज्ञान आपल्याजवळ आहे त्या ज्ञानाचा प्रसार करणं. दुस दुसरं आहे अभय आसन. हे अभय अभय म्हणजे हे आपण स्वतःसाठी पण आणि दुसऱ्यासाठी पण, म्हणजे संसारासाठी. चौथं आहे पृथ्वी, म्हणजे भू आसन, म्हणजे जमिनीला आपण प्रोटेक्ट करतो. चप्पल खाली घाला, चप्पल नीचे. तर असे सोळा आसनं असतात, त्याच्यामध्ये हे चार आसनं यांचे प्रमुख आहे. ते दहा ले दहा नंबरची लेणी हे मुख्य आहे. त्याच्यात त्याच्यानंतर तुम्ही कोणती लेणी बघितली नाही तरी चालेल गौतम बुद्धाची. आणि दहा नंबरची ही महत्त्वाची. इथं बघा, ही जी लेणी एका झोपडीसारखी बनलेली आहे, झोपडीचा आकार दिलेला आहे.
हा.
असं झोपडी जे आहे तर आपण लाकडामध्ये बांधतो, चारा आपण पाचोळामध्ये बांधतो, ते लाकडामध्ये त्यांनी हे वर्क केलेलं आहे. आहे ते लाकडं लाकडासारखं, पण आहे ते दगडामध्ये, है ना. हे दगडामध्ये हे कोरीव काम केलेलं आहे, फक्त छन्नी हातोड्यानं काम केलेलं आहे. हर एक लेणीला पन्नास वर्ष, वीस वर्ष, तीस वर्ष, सत्तर वर्ष लागले. पण कैलास लेणी बघितली का तुम्ही?
होय.
कैलास लेणी त्याला दीडशे ते दोनशे वर्ष बनायला लागले.
जहा शिवलिंग होतं ना.
सगळ्याचं काम वरून खाली झालेलं आहे. आणि त्या कैलास लेणीचं वरून खाली आणि चौकून त्याचं काम झालेलं आहे.
हा.
आणि हिचं फक्त समोरून पाठीमागं काम झालेलं आहे. बाकीचे जेवढ्या लेणे ते समोरून पाठीमागं काम झालं. आधी ते वरचा स्ट्रक्चर म्हणजे व वरचे डिझाईन वगैरे करायचे, पण ते खाली कोरीत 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 ते खाली यायचे. पण साधारण गोष्ट नाही एवढं मोठं दगड काढून फेकणं. काही लाखो टन वजन म्हणजे लाखो टन दगड त्यांनी बाहेर काढून फेकला आहे. आपण जिथे फिरतोय ते दगडाच्या आतमध्ये फिरतो.
ठीक आहे. तर हे झोपडीसारखा आकार दिलेला आहे. तर हर धर्मामध्ये दोन पंथ असतात. दोन पंथ कसे, जसं जैनमध्ये दिगंबर श्वेतांबर असतात बघा, ते व्हाईट कपडे घालतात ते एक, आणि जे नग्न राहतात म्हणजे ते कपडे घालत नाही ते, ते दोन पंथ. हिंदू धर्मामध्ये दोन, हरिहर, हरी म्हणजे विष्णू भगवान, हर म्हणजे महादेव. मुस्लिममध्ये शिया सुन्नी असतं, तसं बुद्धामध्ये बी हिनयाना महायान असतं. तर हिनयाना जे ते स्वतःसाठी जातात, महायाना जे हे दुसऱ्यासाठी जातात, म्हणजे भिक्षुक बनतात, महाराज बनतात, गुरु बनतात, हे हिनयाना. तर हे गौतम बुद्धाला हिनयाना म्हणलं गेलेलं आहे आणि ते स्तूप दिसलेलं पाठीमागचं त्याला महायाना म्हणलं गेलं. हिनयाना आणि महायान है ना. आजच्या तारखेला आपण दलाई लामा ऐकलं की दलाई लामाचं, दलाई लामा
भाजी अ, काठमांडू ना, नेपाळ ने.
हां, काठमांडूचे म्हणजे नेपाळचे दलाई लामा बोधिसत्व आहे आजच्या तारखेचे, म्हणजे ते जगद्गुरू आहे.
हां, नेपाळ. हां. हां.
तसेच त्यावेळेस त्यांचे गौतम बुद्धाचे होते त्यावेळेस जगद्गुरू पद्मपाणी वज्रपाणी. तर हे पद्मपाणी म्हणजे हे उत्तर दिशेला आहे, हे दक्षिण दिशेला आहे वज्रपाणी, दोन्ही साईडला दोन हे दाखवलेले बोधिसत्व.
आज आज का उद्या गौतम बुद्धा जयंती आहे, आज का उद्या.
हां, आणि बुद्धाला ज्ञान प्राप्त झालं पिपळाच्या झाडाखाली है ना.
माझ्या झाडा
तर पिपळाचं झाड त्यांना बनवलेलं आहे बघा, छोटंसं पिपळाचं झाड ते दिसतंय, पिपळाचं झाड.
हां, हां.
तेव्हा दिसत काही दिसतंय, कशाला मोबाईल लावा लागतोय.
हां, नाही मोबाईल हे दाखवला.
दिसतंय.
नाही ती काय दिसतंय काय लावलेलं आहे.
हे पिपळाचं झाड आहे. पिपळाचं झाडाचं जे पान असतं, पान, त्या पानासारखी याला डिझाईन दिलेली आहे.
हां.
हे पान दाखवलेलं आहे, हे पूर्ण पिपळाचं पान, त्याच्या आतमध्ये गौतम बुद्धाची मूर्ती आहे.
हां.
आणि हे बोधिसत्व म्हणजे गण दाखवलेले आहे. आजच्या आपण गण म्हणतो ना सेवक, हे गण आहे. गौतम बुद्धावर फुलाचा वर्षाव करताना दाखवले, म्हणजे फुल टाकताना दाखवलेले आहे गौतम बुद्धावर. ठीक आहे. हे तीस कॉलम आहे, हे तीस कॉलम आहे, तीस कॉलम हे राऊंड शेपमध्ये म्हणजे गोल आहे. तर अठ्ठावीस पिल्लर्स हे गोल आहे, पण दोन पिल्लर्स हे चौकोनी. कारण हे जर तुम्हाला ह्या भविष्यामध्ये या लेणीला प्रोटेक्ट करायचं आहे, म्हणजे जाळी लावायची किंवा नेट जाळी लावतो किंवा गेट बांधतो, त्यासाठी त्यांनी तो दोन पिलर्स चौकोनी सोडले. आणि त्यांनी अशी कला केलेली आहे की जगामध्ये आतापर्यंत असं झालेलं नाही, फक्त आता राम मंदिरामध्ये झालेलं आहे बघा. राम मंदिरामध्ये सूर्यकिरण रामाच्या चेहऱ्यावर येतो, तसे यांनी हे तेराशे वर्षापूर्वी बनवून ठेवलेलं आहे.
आम्हाला
सूर्याचं किरण त्या जो विंडोज असतो त्याच्यामधून येतो आणि गौतम बुद्धाच्या पायाला स्पर्श करून त्यांच्या चेहऱ्यावर येतो. तर फक्त वर्षातून एकदा, वर्षातून एकदा होतं तीन दिवस, दहा मार्च ते तेरा मार्च.
है ना? आजच्या तारखेला आपल्या मंदिरमध्ये माईक असतं, माईकद्वारे आपल्याला कळतं की आता पूजेची वेळ झालेली आहे. त्यावेळेस माईक नव्हतं, मग त्यांनी ह्या लेणीला इकोसिस्टम बनवलं आहे. जो आवाज गुंजतोय त्या आवाज बाहेर लोकांना कळायचा, आवाज जायचा, मग ते बाहेरचे लोक मध्ये येऊन प्रे पूजा अर्चना करायचे. मग हे आवाज नुसतं ऐकण्यासाठी आवाज नाही, याच्यामध्ये थोडे इफेक्ट बहुत होतो आपल्या शरीराला. तर कसं इफेक्ट होतो, आपली बॉडी जे थोडे व्हायब्रेशन करते, माइंड याचा फ्रेश, आपल्याला रिलॅक्स म्हणजे एकदम शांतता वाटतं. त्यासाठी आपल्याला हे जे पिलर्स दिसतात त्या पिलर्सला पाठ लावून उभं राहायचं आहे. जसं मी एक साऊंड बोलन त्या आवाजाला तुम्ही ऐकायचं आहे आणि ते ग्रहण करायचं आहे. मी आवाज कसा काढतोय ते त्याचा पूर्ण पूर्ण ऐकायचं आहे. ठीक आहे, फक्त तीस सेकंड, अर्धा मिनिट. तर या अर्धा मिनिट तुम्ही पिल्लर्सला उभा राहा. कोणत्याही पिल्लर कोणत्याही पिल्लरला पाठ देऊन उभं राहायचं, डोकं लावायचं, डोकं लावायचं, डोळे बंद करायचे तीस सेकंड.
पाठ लावून उभा राहा. डोळं बंद करा, अर्धा मिनिट डोळं बंद करायचं आणि ही काय बोलते त्यांच्याकडेच ध्यान द्यायचं.
माझा आवाज फक्त बाहेरचा आवाज लक्षात नाही घ्यायचा.
ह्यांनी काय बोलतेत ना ह्याच्याकडे ध्यान द्यायचं जरा थोडस.
तुम्ही तुम्ही उभे राहा, तुम्ही उभे राहा.
हो.
हा, डोळे बंद करून शांत उभं राहायचं. सर एक मिनिट दिले. ओके, ठीक आहे. कसं वाटलं?
असं लहर बनते, म्हणजे आवाजाची लहर बनते.
लेअर बनते, आपल्या बॉडीला व्हायब्रेशन करते.
हां, आणि हां असं म्हणजे आवाज येतो ना त्याचं असं थरथर थरथर करत येते असं
ही एक खास कला आहे.
व्हायब्रेशन. आता आम्हाला हे सांगा की ह्या ज्या मूर्ती आहेत, आता पाठीमागच्या पण लेण्यात बघितलं आम्ही, मूर्तीचे ठराविक ठिकाणी काय काय तोडफोड झाली, त्याच्या संदर्भात काय इतिहास आहे का ती सांगा आम्हाला.
ते मग हे चालू आहे.
अच्छा, ही.
అదే లాస్ట్ మన అర్థం.